पुढील दोन दिवसामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पुणे दौऱ्यावर येत आहेत. यावेळेसचा पुणे दौरा हा नरेंद्र मोदींसाठी पुणेकरांची चेष्टा करणार आहे का पुणेकरांसाठी हा चेष्टेचा विषय असं मला या ठिकाणी खेदाने नमूद करावं असं वाटतंय. त्याचं कारण आहे की भारत सार भारतासारख्या मोठ्या देशाचे पंतप्रधान हे पुणे शहरामध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तीन तीन वेळा मेट्रोच्या छोट्या छोट्या मार्गाचं उद्घाटन करायला येतात. हा त्यांच्यासाठी विनोदाचा विषय असेल पण पुणेकरांसाठी नसेल. देशाच्या पंतप्रधानांनी एका मोठ्या मार्गाचं उद्घाटन केल्यानंतर तो मार्ग लोकार्पण झाला तर समजू शकतो, पण या ठिकाणी प्रत्येक एका वर्षी कुठल्या तरी निवडणुकीसाठी दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटरच्या टप्प्याच्या उद्घाटनाला यावं हा निश्चित या ठिकाणी मोठा जोक आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले जे एकूणच या ठिकाणी सत्यशोधक चळवळीचे जनक म्हणून समजले जातात, ज्यांनी कर्मकांडाला कायम विरोध केला होता, त्यांच्या आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या पुढाकारातून निर्माण झालेल्या भिडे शाळेची या ठिकाणी पुन्हा एकदा निर्मिती होते. अर्थात कोर्टाच्या आदेशानंतर ही जागा मिळालेली आहे. महानगरपालिकेने महात्मा ज्योतिबा फुलेंचा वारसा जपण्याकरता विना भूमिपूजन, कुठल्या प्रकारची पूजा न करता तिचं कामकाज सुद्धा चालू केलं होतं. पण असं असताना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराला तिलांजली देण्याकरता आर एस एस भाजपचा विचार डोक्यात ठेवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यामध्ये येत आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी पूजेचा कार्यक्रम अर्थात भूमिपूजनाचा घाट घातला जातोय. ही सुद्धा एक पुणेकरांची चेष्टा आहे असं मला वाटतं. त्यामुळे पंतप्रधानांनी पुण्याला गमतीचा विषय कधीच समजू नये. पुण्यासाठी एखादा नवीन प्रकल्प घेऊन ते येत असेल तर त्यांचं स्वागत आहे, पण अशा प्रकारे पुणेकरांची चेष्टा करण्याकरता किंवा आमचा या ठिकाणी कुठेतरी नाही का आराध्य दैवत किंबहुना आमची जी काय अस्मितेची प्रतीक आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील किंवा क्रांतीज्योती सूर्य या ठिकाणी सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर असतील, यांची अशा प्रकारे अवहेलना करू नये एवढीच माझी त्यांना नम्रतेची विनंती राहील.